मुंबईतील नाहूर येथील मजेस्टिक टावर आणि मुलुंड पश्चिम येथील विस्परिंग टावर या गृहनिर्माण प्रकल्पांमधील सुमारे आठशे पन्नासहून अधिक गृहखरेदीदार गेल्या सतरा वर्षांपासून आपल्या हक्काच्या घरासाठी संघर्ष करत आहेत. गेली सतरा वर्ष घराच्या प्रतीक्षेत आम्ही घर विकत घेऊन मिळाली नाहीत. न्यायासाठी रेरा आणि कोर्टाच्या पायऱ्या चढून उतरून आम्ही आता थकलो आहोत. अखेरचा मार्ग म्हणून मुंबईच्या आझाद मैदानात आज आम्ही आंदोलन करत आहोत. आज मंत्रालयात आमची मुख्यमंत्र्यांच्या उपसचिवसोबत भेट झाली असता पंधरा जानेवारीनंतर या संदर्भात चर्चा करण्यासाठी ते बोलवतील, असे शीतल खरात यांनी सांगितले.
सर, शीतल खरात. मी मॅजेस्टिक टावर नाहूरला दोन फ्लॅट बुक केले होते दोन हजार नऊला. आमचं ड्रीम होम होतं की आमचं घर आम्हाला मिळावं आणि आम्ही एक करोड चाळीस लाखापर्यंत पैसे इन्व्हेस्ट केले होते की आम्हाला आपलं घर मिळेल. आणि आत्तापर्यंत लोन आम्ही कंटिन्युअसली आम्ही लोनचे पैसे भरतोयच आहे. आम्हाला जा माहिती की आम्हाला घर मिळणार नाहीये, तरी आमचे ई एम आय चालूच आहेत, आम्ही पैसे अजूनही भरतोयच आहे. आणि माझ्यासारखे असे फोर हंड्रेड चारशे लोक आहेत होम बायर्स. आमच्या मॅजेस्टिकचे चारशे आहेत आणि डब्ल्यू टी विस्परिंग टावर तिथे म- मुलुंडला आहे, त्यांचा पण चारशे लोक आहेत. आणि आम्ही सगळे वाट बघतो की आमचं घर आम्हाला आमचं पझेशन कधी मिळणार. आज सतरा वर्ष झाले आणि अजून आम्हाला अजून पत्ताच नाहीये की आम्हाला घर मिळणार आहे की नाही मिळणार आहे. आम्ही पैसे भरून झाले, पैसे भरतोय, रेंटने राहतोय, मुलं आमचे स्ट्रगल करतायत. आम्ही कसे दिवस काढतोय आम्हाला आम्हालाच माहिती आहे. आम्ही एच डी एल साठी जॉब करतोय असं वाटतंय. आमचे पैसा सगळा एच डी एल साठी खर्च होतोय, पण अजूनही आम्हाला आमचं घर मिळालं नाही, आमचा न्याय मिळाला नाही आम्हाला. We want our possession of our home. आणि आम्ही अ, अ, कोर्टात सुद्धा एनसीएलटी मध्ये सुद्धा गेलोय, दाद मागायला गेलो, पण चार वर्ष झाले आज आम्ही एनसीएलटी मध्ये फेऱ्या मारतोय, पण आम्हाला तारीखवर तारीख, तारीखवर तारीख मिळते. अ, कोणालाच नाही कळत आहे. सीओसी एक पाच रेझोल्युशन पास झालंय टू ट्वेंटी ट्वेंटी टू ला की ज्याच्यामुळे आम्हाला सुरक्षा आणि ख्याती आणि बिल्डर दुसरे होते, ते घर देणार होते, ते पण तो वाधवा आता हर्डल्स नवीन नवीन टाकतोय आणि ते पण स्टॉप करून टाकलंय. Cheaters, Wadhwa are the cheaters, but still court is listening to them. Court is giving so many dates to them आणि आम्हाला तारीखच देत नाही. आमचे साहेब ओक सर जाऊन बोलले की तुम्ही आम्हाला तारीख लवकर लवकर डेट्स द्या, ऍटलीस्ट आमचं ऐकून घ्या. चार वर्ष एनसीएलटी मध्ये आम्ही चाललोय, पण अजून जबकी एका वर्षात की- एक सर्टन टाइम पिरियड आहे, त्याच्यात त्यांनी एनसीएलटीचा निकाल लागला पाहिजे, पण आज फोर थाउजंड डेज झालेत and still the case is pending in N C L T. हे काय झालंय, काय झालंय, काय चाललंय, कोणालाच नाही माहिती आम्हाला.
आणि आम्ही ईओडब्ल्यू मध्ये पण कंप्लेंट केली होती वाधवाची, तर त्याच्या पण अ, फक्त त्याचे आम्ही एफ आय आर पण केलाय, ईओडब्ल्यू मध्ये कंप्लेंट केलंय, पण त्याच्यात पण एफ आय आर केलाय, पण चार्जशीट अजून त्याचे भेटली मिळाली नाहीये त्याच्यावर. म्हणजे चार्जशीट लावली नाही. Why they can't prove the crime? Fraud त्यांनी केला आहे, प्रूव्ह करायची गरज काय आहे? जबकी त्यांनी आम्हाला एवढ्या होम बायर्सला फसवलंय. एवढे आम्ही स्टॅम्प ड्युटी भरलाय, पैसे भरलेत, रजिस्टर केलंय, अजून काय त्याला चिटिंग केलंय ते दाखवायचंय गव्हर्नमेंटला? कसं त्याला अ, अंदर आतमध्ये टाकलं, थोडा दोन तीन वर्ष टाकलं, परत बाहेर सोडलं, बाहेर सुटलं आणि आमचं अजून घर पझेशन हे आणखीन एक स्वप्न दूरचं राहिलंय. अजून आम्हाला आशा वाटते की कधी मिळणार, we don't know.
आज आपण आज मैदानात आल्यानंतर आपल्याला कुणीही म- म- मंत्र्यांकडनं कोणी दखल घेतली आहे का?
सी, मंत्रालयामध्ये आम्ही आज तर नाही, मंत्रालयामध्ये प- आधी पण चार पाच वेळा जाऊन फडणवीस साहेबांना भेटण्याचा प्रयत्न केला, शिंदे साहेबांना भेटण्याचा ट्राय केला, पण आम्हाला त्यांचे ऑफिस बेअररच भेटतात, आम्हाला त्यांच्यापर्यंत पोचताच आलेलं नाहीये. ते काय क- कसं भेटायचं त्यांना माहिती नाही. सो we decided की आम्ही आज इथे हडताल करू. We will take a मोर्चा. आम्ही सगळे होम बायर्स इथे आज सकाळपासून अन्न पाणी काहीच नाहीये, इथे बसलोय भर उन्हात की आम्हाला कोणतरी आम्हाला आम्हाला न्याय देईल, कोणतरी आमचा आवाज ऐकेल. आम्हाला घेऊन गेले पोलीस स्टेशन मंत्रालयामध्ये, चार पोलिसांनी आम्हाला घेऊन गेले. तिथे साहेब भेटले, उपसचिव साहेब भेटले, त्यांनी आम्हाला अशुरन्स दिले की पंधरा तारखेनंतर आमचं मीटिंग घेतील, they will think about us आणि विचार करतील. आता आम्हाला पंधरा तारखेला मीटिंग आमचं झालं, आमच्यासाठी डिसिजन काय घेतलं वेल अँड गुड, नाहीतर आम्ही इथे भूक हडताल करू, आमरण उपोषण करू, पण आम्हाला आमचं घर मिळालंच पाहिजे. हक्काचे पैसे आहेत, मेहनतीचे पैसे आहेत, हे असं कोणी ऐरा गेरा माणूस येऊन घेऊन जाऊ शकत नाही आमचे पैसे.
साधारण किती कोटीच्या घरात जाईल रक्कम जर पाहिलं तर आपण?
कोटी आता बघा, चारशे लोक तर आमच्याच बिल्डिंगचे चारशे होम बायर्स आहेत ज्यांनी पैसे भरलेत, एटी पर्सेंट ऑलमोस्ट सगळ्यांनी भरलेत आणि विस्परिंग टावरचे आणखीन चारशे. ऑल टुगेदर प्रोजेक्टचे जे ते सिक्स थाउजंड आहेत. जरा पॅराडाईज पॅराडाईज पीपल इन पालघर, त्यांचं पण अ, काही लोक आहेत, त्याचे all together six thousand home बायरला त्याने आम्हाला फसवलं आहे.
हां, मी डॉक्टर प्रभाकर केदार. अं, आम्ही दोन हजार चौदामध्ये H D I L majestic tower Nahur येथे फ्लॅट बुक केलेला होता आणि तेव्हा त्यांनी आम्हाला प्रॉमिस केलेलं की दोन वर्षामध्ये आम्हाला पझेशन देणार दोन हजार सोळामध्ये. पण दोन हजार सो चौदापासून आम्ही त्या एच डी एलच्या फ्लॅटकरता जवळजवळ ऐंशी लाख लोन घेतलेलं आहेत आणि त्याची कॉस्ट होती जवळजवळ एक लाख एकवीस हजार एक अं, एक करोड एकवीस लाख. तर त्यातले आम्ही ऐंशी लाख त्यांना लोन काढून पूर्ण पैसे भरलेले आहेत आणि त्या लोन त्या इन्स्टॉलमेंट जवळजवळ ऐंशी हजार प्रत्येक महिन्याला आम्ही भरतोय. मी आणि माझी मिसेस दोघेही आम्ही सर्व्हिस करतो आणि दर महिन्याला आमची सॅलरी आली की ती ऐंशी हजार अकाउंटमधनं आमच्या एच डी एलच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर ॲटोमॅटिक होत असते. पण त्या व्यतिरिक्त दोन हजार सोळापासून आम्ही त्या फ्लॅटची वाट बघतो आहे. प्रत्येक महिन्याला आमचा बरोबर इन्स्टॉलमेंट जातो आहे. एक इन्स्टॉलमेंट फक्त मिस झालेला होता, कारण सॅलरी थोडी लेट झाली होती. तर त्यांनी लगेच आम्हाला एकवीस टक्के इंटरेस्ट रेटनी आणि पेनल्टी करता साडेपाच लाखाचा आम्हाला लेटर पाठवलं होतं. त्या लेटर बघून आम्हाला साडेपाच लाख म्हणजे खूप मोठा अमाऊंट आहे, पेनल्टी म्हटल्याबरोबर आम्ही ते लगेच भरली. तर तो एवढे दहा बारा वर्ष तो लेट करतोय प्रोजेक्ट, त्याला किती पेनल्टी बसायला पाहिजे? कारण त्यामध्ये वाईस वर्सा दोन्ही हा शब्द होता. जर तो आम्हाला एकवीस टक्क्यांनी इंटरेस्ट मारू शकतो, पेनल्टी लावू शकतो, तर आम्ही होम बायर सुद्धा त्याला एकवीस टक्क्यांनी त्याच्यावरती पेनल्टी लावायला पाहिजे. याकरता गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने या प्रोजेक्टकडे लक्ष द्यायला पाहिजे. आमची केस सुरू आहे, केसला तारीखवर तारीख मिळत आहे. याकरता एच डी I L ते पूर्ण केस एन सी एल टीची मॅनेज करतो आहे. जजसुद्धा त्यांच्या बाजूने आम्हाला ते डिले करतायत, जाणून बुजून करतायत, कारण त्यांनी त्या जज आणि त्यांचं काय संगनमत आहे ते आम्हाला कळत नाही आहे. कारण या प्रोजेक्टमध्ये फक्त एच डी एलच्या बाजूनीच रिझल्ट जातो आहे. प्रत्येक वेळा अ, त्यांनी बरेच काही लोन घेतलेल्या बऱ्या बऱ्याच कंपनीकडनं, त्या सगळ्या लोन त्या प्रोजेक्टवरती आम्हाला आमच्या त्या होम बाहेरच्या प्रोजेक्टवरती त्यांनी लोन घेऊन सगळ्या बँकेकडनं लोन घेतलेलं आहे. आणि त्या बँकांचे सुद्धा आता ते एवढे कॉम्प्लिकेटेड केस झालेली आहे का जजला सुद्धा त्याचा रिझल्ट देणं कठीण झालेलं आहे. कारण त्या प्रोजेक्टवरती फक्त होम बायरचाच अधिकार नाही, आता बऱ्याच बँकेचा अधिकार ते दाखवत आहेत. त्यामुळे तो प्रोजेक्ट वारंवार अं, तारीखवर तारीख देत असतो. तर आता आम्ही होम बायरने काय करायचा? कारण आमचा जो मेन होम बायरचा प्रोजेक्ट आहे त्यावरती बाकी बँकर सुद्धा त्यावरती हक्क दाखवते आहेत. पण हा आमचा हे हा चूक आमची चूक नाही आहे. एच डी एलनी जे लोन घेतलं ते एच डी एलनी पे करायला हवं. आणि बी बी एम सीचा जो टॅक्स आहे तो सुद्धा जवळजवळ अ, दहा पंधरा करोडचा प्रो अ, जो टॅक्स आहे बी एम सीचा तो सुद्धा त्यांनी लगेच भरायला हवा. त्या सगळ्या कारणामुळे ही हा जो प्रोजेक्ट हा डिले होत आहे. तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आमची विनंती आहे की या प्रोजेक्टचे जेवढे काही कॉम्प्लिकेशन्स आहेत ते एच डी एलनी भरावे आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट चीफ मिनिस्टर आणि आनंद शिंदे, आपले एकनाथ शिंदे साहेबांनी याकडे प्रत्यक्ष जा- लक्ष घालून आम्हा लोकांना न्याय द्यावे देण्यात यावा. कारण आम्ही home buyer is the owner of the त्या प्रोजेक्ट. तर ते आम्हाला लवकरात लवकर अ, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आम्हाला न्याय देऊन आमची सुटका करावी या प्रोजेक्टमधून. आम- रेरा रेरा हा जो प्रोजेक्ट रेराच्या अंडरमध्ये सुद्धा रजिस्टर्ड आहेत, पण रेज रेराची कुठलेही तो रूल अँड रेग्युलेशन फॉलो करत नाही. रेराला सुद्धा त्यांनी हँडल केलेलं आहे, त्यामुळे रेरानी सुद्धा हात वर केलेले आहेत. होम होम बायरचा
तुम्ही जे डायरेक्ट आरोप केलात न्यायालयावरती आणि
हां नाही, आधी रेरा रेराला अप्लाय केला त्यांनी रिझल्ट
हा, मग याच्या संदर्भात तर तुमच्याकडे कागदपत्र आहे.
हा, ते रे- रेराची सुद्धा आम्ही आमची केस रेरामध्ये सुद्धा उभी होती, पण त्यांनी सुद्धा काही निकाल दिलेला नाही. त्यानंतर आम्ही एन सी एल टी हायकोर्टामध्ये पण गेलो. हायकोर्टाने सांगितलं की एन सी एल टी खास या म्हणजे कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टीज करता नेमलेल्या आहेत. एन सी एल टीमध्ये जवळजवळ आता दहा वर्ष झालेले आहेत. दोन हजार अठरा पासनं त्या प्रोजेक्टला तारीखवर तारीख, तारीखवर तारीख मिळत आहे. आता आम्हा लोकांनी काय करावं हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटच आम्हाला न्याय द्यावा देण्यात यावा, कारण आम्ही कुठेही गेलं तरी तो एच डी आय त्या जजेसला मॅनेज करतो आहे. तो त्यांचे खिसे भरून त्या जजेसला आपल्या बाजूने करून घेऊन फक्त प्रोजेक्ट कसा डिले होईल यावरतीच फक्त लक्ष केंद्रित करतो. तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी याकडे विशेष लक्ष घालून या प्रोजेक्टला आम्हा सगळ्या होम बायरला, मॅजेस्टिक टावर, विस्परिंग टावर, जे काही एच डी एलचे प्रोजेक्ट आहे, सगळ्या लोकांना न्याय देण्यात यावा.